santoshdeshmukh हत्या प्रकरणात दोषारोपपत्रातून समोर आलेल्या फोटोनंतर आज Beed जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. या Beed जिल्हा बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. Beed शहरामध्ये व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त पद्धतीनं दुकानं बंद ठेवून या बंदमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. तर सामाजिक संघटनांनी देखील रस्त्यावरती उतरून बंदसाठी आवाहन केलेलं होतं. याच Beed बंदचा ड्रोनच्या माध्यमातून घेतलेली ही दृश्य खास पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांसाठी आम्ही दाखवतोय. बीडमध्ये आज बंदची हाक देण्यात आलेली होती आणि त्यानंतर नागरिकांनी या बंदला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. शाळा, दुकानं, आस्थापनं कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. बीडमधील ही दृश्य आहेत. बीडमध्ये आज बंदची हाक देण्यात आलेली होती आणि या बंदला नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. दुकानं, शाळा, आस्थापनं पूर्णतः बंद होती. कडकडीत बंद आज बीडमध्ये पाळण्यात आला आणि santoshdeshmukh यांच्या हत्येचा निषेध करण्यात आलेला आहे. काल santoshdeshmukh यांच्या क्रूर हत्येचे काही फोटो आणि व्हिडिओ समोर आलेले होते आणि त्यानंतर नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरलेली होती. बीडकरांसह संपूर्ण महाराष्ट्रात ही संतापाची लाट पसरलेली होती आणि त्यानंतर बीडमध्ये बंदची हाक देण्यात आलेली होती आणि या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.